आता ह्या सगळ्या गोष्टी नजरेसमोर ठेवून एका बाजूला तर राज्य सरकार म्हणून कायमस्वरूपी पर्याय आणि व्यवस्था कायमस्वरूपी सुधारावी ह्या दृष्टिकोनातून आम्ही पावलं उचलतो आहोत. दुसऱ्या तर दुसऱ्या बाजूने आपल्या जिल्ह्यामध्ये जे डॉक्टर नाही आहेत, जिल्ह्यामध्ये जे स्पेशलिस्ट नाही आहेत, ते एका मेडिकल कॅम्पच्या निमित्ताने उपलब्ध करून दर तीन महिन्यांनी ज्या जिल्ह्यामध्ये आम्ही सिव्हिल सर्जन आणि त्यांचे सगळी पूर्ण टीम, त्याचबरोबर डीन पण आहेत, त्यांची सगळी टीम, हे सगळ्यांना एकत्र घेऊन दर तीन महिन्यांनी ह्या जिल्हा ह्या जिल्ह्यामध्ये एक आरोग्य कॅम्प किंवा मेडिकल कॅम्प घेण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही निर्णय घेतलेला आहे. हा मेडिकल कॅम्पमध्ये जे तज्ज्ञ, जे स्पेशलिस्ट आपल्या डॉ आपल्या जिल्ह्यामध्ये नाही आहेत ते अन्य जिल्हा, अन्य शहरांशी बोलून त्यांच्याशी विनंती करून त्या मेडिकल कॅम्पच्या निमित्ताने त्यांना तिथे बोलवलं जाईल. लोकांची आरोग्य तपासणी केली जाईल तपासणी केली जाईल. अजून तांत्रिक पद्धतीने आमचे सिव्हिल सर्जन पाटीलजी तुम्हाला माहिती देतीलच, पण एकंदरीत अगर आपण नागरिक म्हणून विचार केला तर आपण उदाहरण डॉक्टरकडे पण गेलो तर आपण दर तीन महिन्यांनी आपल्या आरोग्याची तपासणी करत असतो. दर तीन महिन्याचे आपण आपण औषधाचा साठा आपल्याकडे घेत असतो आणि म्हणून यापुढे दर तीन तीन महिन्यांनी अशा पद्धतीच्या मेडिकल कॅम्प आपल्या जिल्ह्यामध्ये करण्याची प्रथा, हे करण्याची सुरुवात आम्ही या निमित्ताने करत आहोत, जेणेकरून जे डॉक्टर आपल्याकडे नाही आहेत, जे स्पेशलिस्ट आपल्याकडे नाही आहेत, ते आम्ही आमच्या संपर्कातले जे बाहेरचे जे चांगल्यातले चांगले जिल्हा बाहेरचे डॉक्टर आहेत, मुंबई, पुणा, नाशिक, गोवा, जिथेच पण त्या त्या क्षेत्रातला जो स्पेशलिस्ट आहे त्याला बोलून मी आम्ही त्या मेडिकल कॅम्पमध्ये उपलब्ध करणार आहोत. एकदा त्याचं निदान झाल्यानंतर परत म्हणजे त्याला पुढचं मार्गदर्शन करायचं. तीन महिन्याच्या औषधाचा साठा पण आमच्याकडे तिथे उपलब्ध असेल, त्याप्रमाणे तीन महिन्याच्या औषधाचा साठा पण तिला दिला जाईल आणि तीन महिन्यानंतर परत अशा पद्धतीचा मेडिकल कॅम्प घेतला जाईल, जेणेकरून सातत्याने जे मेडिकल स्पेशलिस्ट आपल्याकडे नाही आहेत, जे डॉक्टर आपल्याकडे नाही आहेत, त्या बाबतीची कमतरता आपल्या जिल्ह्यामध्ये भासू नये या दृष्टिकोनातून हे पाऊल आम्ही उचलायचं ठरवलेलं आहे.
याला लागणारं जे काही आर्थिक ताकद आहे ती जिल्हा नियोजनाच्या माध्यमातून मी द्यायचं ठरवलेलं आहे. म्हणून एका बाजूला राज्य सरकार म्हणून कायमस्वरूपी तोडगा काढणं आणि दुसऱ्या बाजूने अशा पद्धतीचं सेवा आमच्या sindhudurg जिल्ह्याच्या नागरिकांना आम्ही देत राहावं, जेणेकरून जिल्ह्यातल्या नागरिकांना जे काय आरोग्य सेवेच्या अपेक्षा आहे ती आमच्या माध्यमातून देण्याच्या दृष्टिकोनातून आमचा छोटासा प्रयत्न आहे. ही सुरुवात आहे. ह्याच्यामध्ये ह्या एकंदरीत प्रक्रियेमध्ये काय अजून बदल करायचे असतील, ह्याला अजून चांगलं करायचं असेल तर निश्चित पद्धतीने आपण ही सूचना देऊ शकता, नागरिकांकडून पण सूचना येतील. हे आम्ही सुरुवात करतोय. दर तीन महिन्यांनी या महिन्याचे एकदा मेडिकल कॅम्प झाले तर पुढच्या तीन महिन्यामध्ये या महिन्यातल्या काय चुका झाल्या, काय सुधार झाला पाहिजे ते तुम्ही आम्हाला कळू शकता. परत तीन महिने पुढच्या तीन महिन्यानंतर जेव्हा आम्ही ह्या मेडिकल कॅम्प घेऊ तेव्हा त्याच्यामध्ये अजून काही तज्ज्ञ डॉक्टर हे राहिले आहेत, ह्यांना तुम्ही घेऊन या, या सर्व्हिसमध्ये असं कमी पडलंय त्याच्यात आपण सुधार करू. म्हणून काही औषधं या यादी औषधांच्या यादीमध्ये हे एक दोन औषधं नाही आहेत ते आपण उपलब्ध करू. म्हणजे जिल्हा आरोग्य व्यवस्था म्हणून आणि पालकमंत्री म्हणून या पूर्ण व्यवस्थेच्या माध्यमातून जिल्ह्यातल्या लोकांची आरोग्याच्या दृष्टिकोनातून सेवा करण्याचं आम्ही लोकांनी ठरवलेलं आहे. यासाठी सिव्हिल सर्जन, डीन, सगळे जे काय त्यांच्या टी एच ओ सगळे जी काय टीम आहे ते आम्ही सातत्यपूर्ण आम्ही एक दुसऱ्याच्या संपर्कात होतो आणि असा एक ढाचा आणि असा एक कार्यक्रम आम्ही तयार केलेला आहे. अजून तांत्रिक माहिती या संदर्भात आमचे सिव्हिल सर्जन पाटीलजी यापुढे देतील.
माननीय नामदार श्री नारायण
हे देऊ का सर? हा बोला,
माननीय नामदार श्री नितेशजी राणेसाहेब पालकमंत्री यांच्या संकल्पनेतून आम्ही म्हणजे जिल्हा चिकित्सक कार्यालय sindhudurg, जिल्हा परिषद आरोग्य विभाग व डीन मेडिकल शासकीय वैद्यकीय मेडिकल कॉलेज यांच्यातर्फे आपण एक स्पेशालिटी कॅम्प आपण ठेवत आहोत. तो दिनांक सत्तावीस रोजी सत्तावीस फेब्रुवारी रोजी सकाळी नऊ ते तीन या वेळामध्ये उपजिल्हा रुग्णालय कणकवली येथे संपन्न होणार आहे. त्यासाठी पूर्वतयारी म्हणून आपण जे प्राथमिक
हळूहळू बोला, ते टप्प्याटप्प्याने लोकांना समजलं पाहिजे.
त्याप्रमाणे आपण जे प्राथमिक आरोग्य केंद्र आहेत वैभववाडी, देवगड, कणकवली, कुडाळ व मालवण या पाच तालुक्यामधील प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये व सब सेंटरमध्ये त्याची प्राथमिक तपासणी होईल. त्या ठिकाणी ज्या टेस्ट अवेलेबल आहेत त्या टेस्ट त्या पेशंटच्या केल्या जातील. त्याच्यानंतर त्यांचं प्रायमरी स्क्रीनिंग हे उपजिल्हा उपजिल्हा रुग्णालय कणकवली, वैभववाडी ग्रामीण रुग्णालय, ग्रामीण रुग्णालय देवगड, ग्रामीण रुग्णालय मालवण व वुमन्स हॉस्पिटल कुडाळ या ठिकाणी प्रायमरी स्क्रीनिंग होईल. त्या स्क्रीनिंगमध्ये स्पेशालिस्ट डॉक्टर जातील व ज्या पेशंटला तपासण्या अजून गरजेच्या आहेत त्या ठिकाणी अवेलेबल ज्या टेस्ट आहेत, ब्लड लॅब टेस्ट आहेत, एक्सरे आहे, टू डी एको आहे आणि ई सी जी आहे, ह्या टेस्ट त्या ठिकाणी केल्या जातील व त्या ठिकाणी जे संदर्भित के रुग्ण करण्याची गरज आहे त्या रुग्णांना आपला जो मेगा कॅम्प आहे कणकवलीचा सत्तावीस तारखेला त्या ठिकाणी त्यांना पाठवण्यात येईल. त्या ठिकाणी आपण जे स्पेशालिस्ट आहेत, मग मुख्यत्वे करून जे आपल्याकडे जे स्पेशालिस्ट जिल्ह्यामध्ये नाहीत त्या स्पेशालिस्टतर्फे ज्या रुग्णांना गरज आहे त्या त्याच्यामध्ये हृदयरोग तज्ज्ञ
ते कुठले कुठले आहेत ते सांगा. आता आजच्या आत्ता आपल्याकडे हे स्पेशलिस्ट नाही आहेत, त्याची आम्ही एक यादी काढलेली आहे. ती यादी हे आता हे पाटील वाचून दाखवतील.
हृदयरोग तज्ज्ञ कार्डिओलॉजिस्ट ते त्या दिवशी येणार आहेत. त्याच्याबरोबर जनरल मेडिसिन आणि कार्डिओलॉजी एकत्र एक विभाग आपण त्या दिवशी ठेवणार आहोत. त्याचप्रमाणे आपण ग्रंथिरोग तज्ज्ञ म्हणजे एंडोक्रायनॉलॉजिस्ट, ज्याच्यामध्ये थायरॉइड आणि डायबिटीस व कॉम्प्लिकेटेड डायबिटीस यांची ट्रीटमेंट त्या दिवशी तिथं केली जाईल. त्याच्याचप्रमाणे स्त्रीरोग तज्ज्ञामध्ये जे गायनॅकॉलॉजिस्टसाठी जे फायब्रॉइड आहे किंवा इतर पाळीनंतर जे रक्तस्राव पी व्ही ब्लिडिंग होते त्या आजारांसाठी पण आपण त्या ठिकाणी एक विभाग ठेवलेला आहे. त्याच्यानंतर कर्करोग तज्ज्ञ मुख्यत्वे करून जे ओरल कॅन्सर आहे, ब्रेस्ट कॅन्सर आहे आणि सर्व्हायकल कॅन्सर आहे स्त्रियामध्ये जे होणारे, त्या सर्वांसाठी आपण स्पेशालिस्ट त्या दिवशी बोलवलेले आहेत. त्यांच्या तपासण्या ज्या आहेत ट्यू ट्युमर मार्कर्स व रिलेटेड तपासण्या त्या दिवशी केल्या जातील. त्याच्यानंतर आपण पोटाचे विकार तज्ज्ञ आहेत, जे लहान मुलांच्या मध्ये हर्निया हायड्रोसिल आहे किंवा लघवीमध्ये जे हायपोस्पेडियासिस किंवा त्याप्रमाणे होणारे जे आजार आहेत त्यांच्याही आपण तज्ज्ञ त्या ठिकाणी बोलवलेले आहेत. त्याचप्रमाणे आपण अस्थिरोग तज्ज्ञ म्हणजे ज्या ठिकाणी आपल्याला गुडघ्याचं म्हणजे टोटल नी रिप्लेसमेंट किंवा total hip joint hip joint replacement जे ज्या रुग्णांना गरज आहे त्या रुग्णांनाही आपण त्या दिवशी तपासणी करून त्यांची वेळ त्यांची जी गरज लागल्यास ऑपरेशनची डेट आपण ठरवून त्याप्रमाणे नियोजन केलेलं आहे. त्याचप्रमाणे मूत्रविकार तज्ज्ञ म्हणजे युरोलॉजी, किडनी व किडनी युरोलॉजी त्याच्या विरुद्ध त्याच्या संबंधित जे आजार आहेत त्याचाही एक विभाग ठेवण्यात आलेला आहे. या सर्व विभागातर्फे ज्या आपल्याकडे तपासण्या केल्या जातील त्याच्यामध्ये आढळणाऱ्या रुग्णांवरती उपचार केले जातील. सरांनी आता सांगितल्याप्रमाणे जे मेडिसिन आहेत आपण तीन महिन्याचे मेडिसिन त्यांना देणार आहोत. ज्यांना सर्जरीची गरज आहे त्यांची आपण टप्प्याटप्प्याने सर्जरी करणार आहोत. आणि
हा अजून आहे काय तुम्हाला?
नाही
शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयाकडून मेडिसिन विभागामधून फिजिशियन, जनरल सर्जन, स्त्रीरोगतज्ञ, गायनाकॉलॉजिस्ट, त्यानंतर ऑर्थोपेडिक सर्जन आणि बालरोगतज्ञ उपलब्ध आहेत. ते सर्व या कॅम्पसाठी उपलब्ध करून देण्यात देण्यात आलेलं आहे. आणि त्या दिवशी मेडिकल कॉलेज हॉस्पिटलमध्ये इमर्जन्सी सर्व सर्व्हिसेस सुरू ठेवून एक टीम तिकडे ठेवून बाकी मॅक्झिमम सगळ्या डॉक्टरांना इकडे स त्यांचा सहभाग इकडे राहणार आहे. मी स्वतः सर्जन असून मी याच्यामध्ये सेवा देणार आहे.
तर अशा पद्धतीने आपल्या जिल्ह्यामध्ये ज्या गोष्टी होत नाहीत त्यासाठी सिव्हिल सर्जनांनी आणि डीन असो किंवा आम्ही सगळेजण विविध पद्धतीने बाहेरच्या जे तज्ञ, आता मुंबईतल्या काही मोठ्या डॉक्टरशी माझी बोलणं चालू आहे, जे त्याही दिवशी उपलब्ध राहण्याच्या दृष्टिकोनातून ते मला सांगणार आहेत, मोठ्यातली मोठी नावं आहेत. तर अशा पद्धतीने जिल्ह्याची जे काय आरोग्य व्यवस्था आहे शासकीय माध्यमातून ते अजून चांगली कशी करता येईल त्या दृष्टिकोनातून आम्ही हे प्रयत्न आम्ही करणार आहोत, जेणेकरून लोकांना चांगल्यातली चांगली आरोग्य सुविधा उपलब्ध राहील या दृष्टिकोनातून आमचा हा प्रयत्न आहे. आता ह्याच्यामध्ये पहिले पाच डिव्हिजन आम्ही घेतो आहे. हा ह्याच्यामध्ये कणकवली, देवगड, वैभववाडी, कुडाळ आणि मालवण हे पाच डिव्हिजन आहे. एक ते दोन दिवसामध्ये उर्वरित जे तीन डिव्हिजन आहेत म्हणजे सावंतवाडी, दोडामार्ग आणि वेंगुर्ला हे दोन तीन दिवसामध्ये ते होतील. आणि असे ते आठही तालुके कव्हर झाल्यानंतर तसं तर तसंच सेम तीन महिन्यानंतर घेतलं जाईल. म्हणजे दर तीन महिन्यामध्ये आपल्याला आपल्याला जे जिल्ह्यामध्ये उपलब्ध नाही आहेत ते हे स्पेशलिस्ट डॉक्टर आपण त्या दिवशी कॅम्पच्या निमित्ताने बोलवणार आहोत. त्या दिवशी आपली त्या इथे तपासणी होईल, निदान होईल आणि मग पुढचं जसं सिव्हिल सर्जन तुम्हाला बोलले पुढच्या दृष्टिकोनातून जी जी मदत आहे ती उपलब्ध केली जाईल. धन्यवाद. काय प्रश्न आहे संदर्भात असेल?
सर, सत्तावीसचा जो कॅम्प आहे तो कणकवलीत होणार ना, आणि बाकी मग आपल्या पाच तालुक्यातले लोक इकडे इकडे येणार का?
तो कणकवलीत होणार. सोमवार, मंगळवार, बुधवार त्या त्या तालुक्यात पण कॅम्प होणार आहेत. त्याच्यामध्ये स्क्रीन होणार, कारण आपण हा स्पेशालिटी कॅम्प घेतोय, म्हणजे जनरल सर्व रोग निदान शिबिर नाहीये. तर ह्याच्यामध्ये जे स्पेशालिस्ट येणार आहेत त्या ठिकाणी सत्तावीस तारखेला
नाही, मेन कॅम्प कुठल्या दिवशी आहे? त्याच्या अगोदर तीन दिवस स्क्रीनिंग कुठे होणार आहे
एक देवगडला होणार आहे, तेवीस तारखेला होणार आहे वैभववाडीमध्ये, चोवीस तारखेला देवगड आणि कणकवली आणि पंचवीस तारखेला कुडाळ आणि मालवण.
हे विचार. असे ह्या स्क्रीनिंग करायचे त्या लोकांना आणि ज्या स्क्रीनिंगमध्ये जे आढळलं ते फायनल जो मेगा कॅम्प आहे तो सत्तावीस तारखेला आणि ते सगळे ते सगळे सत्तावीसला तिथे येणार. ही पद्धत म्हणजे प्रत्येक तालुकानिहाय पहिले स्क्रीनिंग होणार आणि मग जो मेगा कॅम्प जो सत्तावीस तारखेला कणकवली घेणार येईल ते सगळे ते सगळे इथे येणार.
ज्यांना फर्दर ट्रीटमेंट किंवा ऑपरेशनची गरज आहे त्यांचं.
हो, नाही, आपण ते सगळे आपण कणकवलीमध्ये मॉड्युलर ओटी आहे, त्या ठिकाणी ऑपरेशन थिएटरमध्ये सर्जरी केल्या जातील सगळ्यांच्या. आणि ज्या खूपच म्हणजे सुपर स्पेशालिटी ज्या सर्जरीज आहेत ते आपण योजनेमधून मोठ्या शहरामध्ये केल्या जातील.
हे सर, हे आता लोकांपर्यंत पोहोचणार कसं? म्हणजे जे आजार गावागावांमधून लोक आहेत, जे या दुर्धर आजाराचे, त्या लोकांपर्यंत शासन म्हणून आपण कसं पोहोचणार आहे?
म्हणजे
सर
प्राथमिक आरोग्य
लोक कसे येतील?
प्राथमिक हा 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 हा
ते सर प्राथमिक आरोग्य केंद्र स्तरावर आपण समुदाय आरोग्य अधिकारी, आशा स्वयंसेविका आणि आरोग्य कर्मचारी यांच्या मार्फत आपण ते घरोघरी, आपल्याकडे ॲक्च्युली लाईन लिस्ट आहे, आपल्याकडे आहे त्याचं स्क्रीनिंग केलेलं, तर त्या लोकांपर्यंत आपण ती माहिती पोहोचवणार.
हा हा. सर, त्याच्यात असं होत आहे की आरोग्य केंद्र किंवा उपकेंद्रांमध्ये पुरेशी व्यवस्था नसल्यामुळे सगळे डॉक्टर रुग्ण तिथे जातात असं होत नाही. काही रुग्ण हे आपल्या तालुका स्तरावर असे खाजगी डॉक्टरांकडे जातात, मग ती लोक पण त्यामध्ये समाविष्ट झाली पाहिजेत किंवा ती आली पाहिजे.
तर आता तुम्हीही पत्रकार आहात, तुमच्या माध्यमातून पण जी बातम्या बाहेर जातील त्याच्यातून पण जनजागृती मोठ्या प्रमाणामध्ये होती.
हां. हां.
काय होत आहे, आपण हे पहिल्यांदा हा भूमिका घेतोय, जसं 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 लोकांना कळत जाणार तसं तसं लोकांना त्याला माहिती आहे चला ह्या तीन महिन्यानंतर हे होणारच आहे. आता आपला काय मुद्दा आहे की आपल्याकडे हे जे काय तज्ज्ञ यांनी सांगितलं हे आपल्या जिल्ह्यामध्ये नाहीच आहेत, त्याच्यासाठी आपण नेहमी ओरड घालतो की बाबा हे नाही आहे, हे नाही, आता स्त्रीरोग तज्ज्ञ नाही आहे, त्याच्यासाठी आपण ओरड घालतो, तर ते आपण उपलब्ध करून देतो आहे. ॲज इन वेल आता फायनल प्लॅन काय आहे की सगळं ते सगळं कायमस्वरूपी आपल्या जिल्ह्यामध्ये यावे, त्यासाठी आम्ही मंत्रालय स्तरावर त्या पद्धतीच्या नियुक्त्या, भरती हे सगळ्या गोष्टी करतोय. पण तोपर्यंत लोकांना तात्पुरता तर पर्याय म्हणून अशा पद्धतीचे कॅम्प घेऊन लोकांना ते आरोग्य व्यवस्था चालू आहे हे दाखवण्याच्या दृष्टिकोनातून की ही सेवा देण्याच्या दृष्टिकोनातून हा विषय आहे.
सर, हे कॅम्प म्हणजे आरोग्य दृष्टीने चांगला फायदेशीर ठरला, परंतु आता आपल्याकडे सावंतवाडी आणि कणकवलीला सर दहा वर्षापूर्वी ट्रॉमा केअर युनिट उपलब्ध करून दिले होते. म्हणजे ते हे झालं होतं, शिबिर काम झालं होतं, सगळं मशिनरी आले आहेत, परंतु तज्ज्ञ नाही आणि ऍक्सिडेंटल प्रॉब्लेम मोठा आपल्या.
ज्या नियुक्त्या करायच्या आहेत ना सावंतजी, ज्या त्याच्यासाठी आम्ही मंत्रालयामध्ये ती बैठक घेतो.
हां हां
जसं मी तुम्हाला सांगितलं दोन्ही मंत्र्यांबरोबर आता तेवीस तारखेपासून बजेटचं अधिवेशन सुरू होतं.
बरं
माझा प्रयत्न काय आहे की दुर्गम विभाग आहे, दुर्गम जिल्हा आहे. आता उदाहरण मी त्या दिवशी जेव्हा परवा जेव्हा जिल्हा परिषदेच्या वृत्तपदांसाठी जेव्हा त्या बैठका घेतल्या तेव्हा त्यांनी गडचिरोली जिल्ह्यासाठी काही इन्सेंटिव्ह दिलेला आहे. का? कारण का तो एकदम टोकाचा जिल्हा आहे.
बरोबर.
तसं आम्ही सांगितलंय की बाबा आमचा जिल्हा आमचा तर तसं पर्यटन पण जिल्हा आहे, तर आमच्यासाठी काही इन्सेंटिव्ह देऊन हा तुम्ही काही तज्ज्ञांना इथे घेऊ शकता का? तर ते आता आम्ही राज्य सरकार पातळीवर करणार आहोत. मग आता ट्रॉमा सेंटर तयार आहे, त्या निमित्ताने बाबा आमच्याकडे तज्ज्ञ तरी द्या. ह्याच्यानी काय होईल तुम्हाला सांगतो, हे सगळं ढवळलं जाईल. सगळं जे काय असत ते थांबलेलं आहे, कोणाही काय कोण कोणाचं वाली नाही असं जे काय दाखवण्याचा जो विषय होतो त्याच्यामुळे जनतेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये नाराजगी आहे. त्या निमित्ताने हे सगळेजण तर तीन तीन महिन्यामध्ये हे कॅम्प होतात, अशा पद्धतीचे आपल्या लोकांना निदान केलेलं आहे, आपल्या लोकांना तपास करायचा, ही सगळीची सगळी आरोग्य यंत्रणा ढवळली जाईल. ठीक आहे, अजून काय प्रश्न?
सर, आपल्याच तालुक्यामध्ये महिला स्त्रीरोगतज्ञ नाही आहेत. अन्य तालुक्यामध्ये प्रत्येक ठिकाणी आहे. काही ठिकाणी आहेत त्या महिला स्त्रीरोगतज्ञ डॉक्टर, पण तिथे पेशंट तेवढे नाही आहेत. तरी देखील आपल्या तालुक्यामध्ये महिला स्त्रीरोगतज्ञ गेली चार महिने उपलब्ध नाही आहेत.
आपण तसा प्रस्ताव त्यांना बदलीने आपण कणकवलीमध्ये करण्याचा प्रस्ताव केलेला आहे, तो वरिष्ठ कार्यालयामधून झाला की होईल त्यांचं.
करून देतो. काय तर ह्या निमित्ताने काय होतं, खूप गोष्टीला वाचा फुटेल आणि ह्यांनाही मग उत्तरं देण्याच्यासाठीच आम्ही सगळेजणच, मी काय ह्यांना आणि मी मी एकच टीव्ही त्यांचा कॅप्टन समजा तुम्ही, पण आम्ही सगळेजण तुम्हाला उत्तर देण्यासाठी बांधील राहू. असं आहे. माझा एवढाच प्रयत्न आहे की आपल्या ह्या प्रवासामध्ये आपले पेशंट जे गोवा आणि कोल्हापूरला न जाता हे तज्ज्ञ आपल्या इकडे उपलब्ध झाले. आता आम्हाला कळलं की बाबा स्त्रीरोग तज्ज्ञ आता ह्या तालुक्यात आहे, तर त्याला लगेच उपलब्ध. हे रोज सुधार करणारी ही प्रक्रिया आहे. एकदाच होईल का? होणार नाही, पण टप्प्याटप्प्याने जे काय सुधार तुम्हाला सगळ्यांना अपेक्षित आहे, शंभर टक्के आपला जिल्हा पोचेपर्यंत जे सातत्याने प्रयत्न करायला लागतात ना, ते ह्या निमित्ताने आपण सुरुवात करतोय.
एक चांगली सुरुवात ऑर्थोपेडिक म्हणून उपजिल्हा रुग्णालयात आहे आपल्या कणकवलीत. सगळ्यांचे चांगले ऑपरेशन वगैरे सगळं होते चांगलं. फक्त रोजचं त्यांचं देखरेख आणि ट्रीटमेंट देखभाल ही तरी बघणे गरजेचं आहे, कारण अजून म्हणजे ओपीडीमध्ये जे डॉक्टर असतात ते वेळेवर होत नसतात काही काही वेळी, आणि त्यानंतर मग जे वॉर्डमध्ये डॉक्टर असतात त्यांची फेरी कमी असते.
करू सुधार. त्यासाठी हे सगळे जे कार्यक्रम जे आपण घेतोय, आता किमान दर तीन महिन्यानंतर मध्ये तरी आपण आम्ही सगळेजण भेटणार आहोत, तेव्हा ह्या गेल्या तीन महिन्यामध्ये झालेल्या चुका, आलेल्या तक्रारी पुढच्या तीन महिन्यामध्ये सुटल्या आहेत की नाही, ह्यासाठी तर आम्ही एक दुसऱ्याला बोलण्यासाठी बांधील राहू. उत्तराला बांधील राहिलं पाहिजे ना, त्यावरून अकाउंटेबिलिटी वाढते ना. आता काय उत्तर कोणाला द्यायचं, कधी द्यायचं, हा पण मोठा प्रश्न येतो. ठीक आहे का?
Sai Computer Sales and Service, computer shop and laptop mall. आमच्या सर्व्हिसेस: नवे जुने कॉम्प्युटर, डेस्कटॉप, लॅपटॉप व प्रोजेक्टर विक्रीसाठी उपलब्ध व विक्रीनंतर सेवा. नवे जुने कॉम्प्युटर, डेस्कटॉप, लॅपटॉप रिपेअर करून मिळतील. सीसीटीव्ही कॅमेरा बसवणे, रिपेअर व वार्षिक तपासणी. लॅपटॉप, डेस्कटॉप व प्रोजेक्टर भाड्याने उपलब्ध. जुने नवे डेस्कटॉप, लॅपटॉप बायबॅक विकत घेऊ ॲज पर व्हॅल्युएशन. तसेच सर्व प्रकारच्या वायर व connector, antivirus, pen drive, keyboard, mouse, U P S सारख्या इतर वस्तूसुद्धा योग्य दरात उपलब्ध. ॲड्रेस: मेस्त्री चाळ, रूम नंबर दोन, near Royal Bakery and Annapurna Kirana Store, College Road, Devgad एकेचाळीस सहासष्ट तेरा. मोबाईल चौऱ्याहत्तर वीस शून्य तीन बासष्ट सहासष्ट. व्हॉट्सअप नंबर चौऱ्याहत्तर वीस शून्य तीन बासष्ट सहासष्ट.